तर नमस्कार मंडळी, तर मी आहे सावी. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप सारे हार्दिक शुभेच्छा. तर बघू शकता आत्ता वाजले सकाळचे 8:30, 8 वाजलेले आहे, 8:30. आणि त्यानंतर मी म्हटलं आज तुमच्यासोबत छोटंसं ब्लॉग शेअर करावा, कारण की 3-4 दिवस झाले व्हिडिओ आलेच नाही आहे माझा, कारण कटिंग स्टिचिंगचा जे व्हिडिओ आहे तो शूट करायला अजिबात वेळ नाही आहे. कारण काल होती हरतालिका आणि आज आहे गणेश चतुर्थी, त्याच्यामुळे कस्टमराची एवढी सारी गडबड आणि एवढे सारे सारे ऑर्डर देण्यामध्ये खूप सारा वेळ गेलेला आहे. त्याच्यामुळे अजिबात कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ शूटच करायला वेळच मिळाला नाही, कारण शिवणाचं कामच एवढं होतं की म्हणजे त्यातून वेळ काढून व्हिडिओ शूट करतो त्याला खूप जास्त वेळ लागतो त्याच्यामुळे, आणि त्याला एडिटिंग आणि शूटिंग खूप जास्त वेळ जातो, त्याच्यामुळे अजिबात वेळ मिळाला नाही, कारण की खूप जास्त ऑर्डर होत्या ब्लाऊजच्या, ड्रेसच्या, कारण गणेश चतुर्थी आणि काल हरतालिका आणि आज गणेश चतुर्थी, त्याच्यामुळे खूप जास्त प्रमाणात घाई असल्यामुळे अजिबात नाही, तर स्वतःकडे सुद्धा वेळ द्यायला लक्ष नाही. तर बघू शकता 4 दिवसापासून केसाला म्हणते मेहंदी लावते, मेहंदी लावते, पण मेहंदी लावायला सुद्धा अजिबात वेळ मिळालेला नाही आहे. तर बघू शकता पूर्ण समोरून असे झालेले आहे. तर आज बघते फायनली लावून टाकते, कारण की आता गणपती चालू झाला असल्यामुळे आणखी वेळ मिळणार नाही आणि सुद्धा आपल्याला सुद्धा बाहेर जावं लागतं. तर आज बघते लावायला थोडंसं. तर आता सर्वात पहिले तर घरचे सर्वात पहिले कामं आटपायचे आहे आणि ते कामं जे आहे ते आमच्याकडे लाईट गेलेली आहे सकाळी सकाळी, तर त्याच्यामुळे आता लाईट येऊस तर जे काही कामं आहे ते छोटे मोठे ते आटोपते आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक आटोपते. तर पाहू शकता इथे माझं सगळे जे आहे ते क्लिनिंग झालेलं आहे, जसं भांडे घासून घेतलेलं आहे, त्यानंतर गॅसचा ओटा पूस पास ते सगळंच केलेलं आहे. मी कुकरसुद्धा लावलेला आहे, एक वांगं होतं, वांगंसुद्धा भाजून ते सोलून ठेवलेलं आहे. त्यानंतर कारले होते 2, ते सुद्धा कट केलेले आहे. आणि असे छोटे मोठे जे काही काम असेल ते पूर्ण मी केलेले आहे. आता फक्त मला फोडणी घालायचं आहे भाजीला, 2 भाज्या करणार आहे, त्या 2 भाज्याला फोडणी घालणार आहे. त्यानंतर 5-6 पोळ्या करायच्या आहे, बस एवढंच करायचं आहे, कारण की आज गणेश चतुर्थी असल्यामुळे शाळांना आणि सुट्टी आहे ऑफिसलासुद्धा. तर डब्बा तर नाही बनवायचा आहे, फक्त जेवण बनवायचं आहे. नाहीतर एरवीमध्ये मग डब्बे, जेवण, नाश्ता हे सगळं आटोपून मग मी माझ्या दुकानामध्ये, शॉपमध्ये माझं आटोपते आणि नंतर जात असते. तर आज तेवढी गडबड नाही आहे डब्याची वगैरे. तर हे छोटे जे काही स्वयंपाक आहे छोटे छोटे आता शॉर्टकटमधला तोच आता इथे मी लवकर करणार आहे आणि शॉपमध्ये जाणार आहे. तर तुमचं कसं काय रुटीन असते ते सुद्धा मला सांगा, कारण की जे कोणी घर सांभाळून बाहेरचं जे काही काम करत असणार तर त्यांच्या मागे कशी काय धावपळ असते सकाळी हे मला माहिती आहे. तर तुम्हालासुद्धा माहीतच असणार, जे घर सांभाळून बाहेर जॉब करायला जातात किंवा बाहेर माझंसुद्धा बाहेर छोटंसं बुटीक आहे, जास्त मोठं नाही आहे पण आहे छोटंसं. तर आपल्याला रोज वेळेवर पोचावंच लागतं, कारण की त्याच वेळेवर गेलं तर आपल्याला चांगलं वाटते आणि मग जर वेळ झाला वगैरे तर मग ते चांगलं नाही वाटत. कारण की मी जास्तीत जास्त 12 वाजेपर्यंत माझ्या शॉपवर पोचते, तोपर्यंतच मला म्हणजे घरचे जे कामं आहे ते पण ते सगळे आटपून घ्यायचे असतात. ते किती काही आपल्याला घाई असो काही असो तर ते सगळे कामं आटोपल्याशिवाय आपल्याला बाहेर निघताच येत नाही, कारण की हे सुद्धा आपले महत्त्वाचे असतात. कारण टिफिन असतात शाळेचे, पोरांचं सगळं आटोपून आपल्याला बाहेर पडावं लागतं, त्याच्यासाठी आपलं घरचंसुद्धा व्यवस्थित आटपायला आपल्याला वेळच लागतं. तर बघू शकता इथे मी जे वांगं होतं ते सुद्धा भाजून ठेवलं होतं, आता त्याला फोडणी घालत आहे, वांग भरीत करत आहे साधं. तर अशा पद्धतीचं सकाळची जी आहे ते गडबड चालू राहते. तर काय ना, जे टेलर असणार त्यांना माहिती असते की सणवाराच्या दिवसामध्ये किती सारी धावपळ असते आणि एरवीमध्ये बाया जे असते कस्टमर असतात त्या त्यांना घाई नाही राहत कपडे वगैरे ब्लाऊज वगैरे शिवून घ्यायची. पण जेव्हा गणपती, दिवाळी, दसरा येते तेव्हा सगळ्यांनाच म्हणजे नवीन कपडे घालण्याची हौस असते, तर सगळ्यांनाच नवीन कपडेसुद्धा शिवण्याची हौस असते. त्याच्यामुळे एवढी सारी गर्दी असते शॉपमध्ये आणि आपण जे नेहमीचे कस्टमर असेल तर त्यांना नाहीसुद्धा म्हणू शकत नाही, कारण की आता ही वेळच तशी आहे. तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला म्हणजे <clears throat> ठेवावंच लागते. तर अशाच पद्धतीचं काही चालू आहे माझ्यासोबतसुद्धा. तर बघू शकता इथे सगळं जे आहे ते पोळ्यासुद्धा आटोपलेल्या आहे माझ्याकडून. त्यानंतर आता हा गरम तवा आहे त्याच्यामध्येच कारले थोडेसे फ्राय करणार आहे. आणि अशा प्रकारे जे आहे ते सकाळची धावपळ, सकाळची कामं तर हे सगळे चालू राहतं. तर बघू शकता मंडळी आता तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला छोटासा तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.